सतत सतत एकसारखंच तूर डाळीचं वरण खायचा आपल्याला कंटाळा येतो. तर आता अशा प्रकारे आपण तूर डाळीची आमटी बनवणार आहोत. नक्की ट्राय करून बघा, खूप चवीला भन्नाट अशी लागते ही. आता आपण कुकर घेतला आहे, त्यामध्ये धुवून घेतलेली डाळ घातली आहे मी. तुमच्या आवश्यकतेनुसार तुम्ही तिला ॲड करायचं आहे, किती माणसासाठी बनवताय त्यानुसार. आणि आता त्यामध्ये मी टोमॅटो टाकलेला आहे. कांदा मी असा चेचून घेतला आहे खलबत्त्याच्या मुसळीने, जाळी ठेवून मस्त त्याला भाजून घेणार आहे मी फ्लेमवरती. आता एकीकडे तवा गरम झाला आहे, त्यावरती खोबऱ्याचे काप घेतले मी, मस्त तेल टाकून त्याला व्यवस्थित असं फ्राय करून घेणार आहे. खूप खमंग अशी रेसिपी बनते ही. बघा छान असं परतून झालं आहे, त्यात मी मिरच्या टाकलेल्या आहे आणि भाजून झालेले आपले कांद्याचे काप आहेत ते व्यवस्थित आपल्याला यावर परतून घ्यायचे आहे. तुम्ही धने जिरे ते सगळं हे मसाल्यामध्ये पण काढू शकता, पण माझ्याकडे पावडर असल्यामुळे मी नाही काढलेलं आहे, मी ती मसाला पावडर टाकणार आहे त्यामध्ये. बघा आता कढीपत्त्याचे पानंही मी याच्यावरती तळून घेणार आहे. हे पण आपल्याला वाटणामध्येच घालायचं आहे.
दौड़ा दरवाजा खोला, लेकिन कैली डर के मारे छुप गए थे।
मुलं असं कढीपत्ता खात नाहीत आणि कढीपत्ता खूप चांगला असतो खाल्लेला.
गुस्से में आग बबूला लूक ने उसका कॉलर पकड़ लिया और चिल्लाया, आज डिनर में भालू का मीट बनेगा।
आता बघा सगळं मिक्सरच्या भांड्याला घेतलं आहे मी मसाला आणि आता त्यामध्ये आपण कोथिंबीर घेऊन त्याला बारीक वाटण काढणार आहोत.
छोटा भालू डर के मारे कांप रहा था। तभी उसने जल्दी से एक ब्रेड का स्लाइस।
आता फोडणीसाठी मी लसूण खोडून घेतलेला आहे आणि सुके मसाले, आता प्रवीण मसाला आणि हे सगळं आपल्याला टाकून फोडणी द्यायची आहे. तेल गरम झालं आहे, त्यात जिरं मोहरी ॲड केलेलं आहे. त्यामध्येच आता खोडून घेतलेला लसूण, कढीपत्त्याची पाने व्यवस्थित तळून घ्यायची आहे आपल्याला. खूप सुगंध सुटलेला आहे भाजीचा. फोडणीचा वासाने तर खूप छान असं फील होतं. बघा त्यामध्ये आता लाल तिखट, प्रवीण मसाला घालून घेतलेला आहे व्यवस्थित. आता ते वाटण आहे ते मी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आमच्याकडे हे वरण खूप आवडीनं खातात, तुम्ही नक्की ट्राय करा. बघा आता त्यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे चवीनुसार आपल्या, आणि तो वाफवलेला जो टोमॅटो होता वरणामध्ये घातलेला तोच मी काढून यामध्ये एकजीव करून घेतलेला आहे. व्यवस्थित मॅश करून घ्यायचं आहे याला. ह्या फोडणीचा वास घरभर पसरतो, माहीत आहे तुम्हाला. तुम्ही नक्की ट्राय करा आणि स्वतः म्हणाल की खरंच नेहमी बनवायची आहे आपल्याला ही रेसिपी. आता मी शिजवलेली डाळ आहे ती यामध्ये ॲड केली. बघा याच कन्सिस्टन्सीमध्ये शिजलेलं पाहिजे आपल्याला, कारण एकदम गाळ करायची नाही शिजवून आपल्याला ती डाळ.
बघा किती छान कलर आला आहे. काळा मसाला याला यासाठीच म्हटलेलं जातं, कारण याला काळ्या मसाल्याची आमटी म्हणतात ना, वरतून जो काळा कलर येतो ना तो, आणि चवीला खरंच खूप छान लागतो. बघा झालेलं आहे आपले तडका मारून मस्तपैकी. आता उकळी काढून झालं की वरण आमटी आपली तयार आहे. काळ्या मसाल्याचं वरणही म्हणू शकता तुम्ही. लिंबू पिळून घेतलं आहे, ताट तयार केलं आहे मी मस्त. आता ताव मारायचा बाकी आहे आणि वरून अशी तुपाची धार. आ हा हा, गरम गरम आमटी आणि तुपाची धार, काय मस्त.